राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजवणारी बातमी समोर आली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी नंतर आता काँग्रेस देखील फुटीच्या उंबरठ्यावर आहे. कारण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत आमदारकीचा राजीनामा दिलाय. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये जाणार याच्या चर्चा आहेत. तसंच अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे 7 ते 8 आमदार देखील असल्याचं बोललं जातंय. दरम्यान अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर आता अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही यावर भाष्य केलंय. आता अशोक चव्हाण सुद्धा एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्याप्रमाणे काँग्रेसवर दावा सांगून हात चिन्ह मिळवणार काय, असा सवाल राऊतांनी केलाय. संजय राऊत यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की अशोक चव्हाण भाजपवासी झाले, विश्वास बसत नाही. कालपर्यंत ते सोबत होते, चर्चा करत होते, आज गेले. एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्याप्रमाणे चव्हाण सुद्धा आता काँग्रेसवर दावा सांगून हात चिन्ह मिळवणार काय आणि निवडणूक आयोग त्यांना ते देणार काय? आपल्या देशात काहीही घडू शकतं, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे.